आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा. छाप्यात 2,66,000च्या मुद्देमालासह 10 जणांना ठोकल्या बेड्या. सांगोला पोलिसांनी अचानक जुगार अड्ड्यावर छापा टाकून तिरट खेळणाऱ्या 10 जणांवर गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत 11,600 रुपये रोख व 2,55,000 रुपये किमतीच्या 7 दुचाकी वाहने असा सुमारे 2,66,600 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदरची कारवाई शनिवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास किडबिसरी येथील मारुती कोळेकर यांच्या शेताजवळ असलेल्या जुगार अड्ड्यावर अचानक छापा टाकून या छाप्यात 1 लक्ष्मण कृष्णा घेरडे, वय वर्ष 35, राहणार किडबिसरी, तालुका सांगोला. 2 सचिन विश्वास मदने, वय वर्ष 28, राहणार नागज, तालुका कवठेमहांकाळ. 3 जयपाल छगन सरवदे, वय वर्ष 45, राहणार नागज, तालुका कवठेमहांकाळ. 4 सतीश तानाजी पाटोळे, वय वर्ष 32, राहणार केरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ. 5 सागर गजानन पाटील, वय वर्ष 33, राहणार केरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ. 6 बाळासाहेब नाना कोळेकर, वय वर्ष 50, राहणार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ. 7 संतोष पाटोळे, राहणार घाटनांद्रे. 8 सुरेश बाळासाहेब बोडरे, वय वर्ष 36, राहणार केरेवाडी. 9 आगतराव माने, वय वर्ष 45, राहणार नागज. प्रशांत कदम, वय वर्ष 33, राहणार कुंभारी. या 10 जुगाऱ्यांना पोलिसांनी 2,66,000च्या मुद्देमालासह ठोकल्या बेड्या. सदरची कारवाई SP Atul Kulkarni, DYSP Basavaraj Shivpuje, police निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Chandrakant Pujari, police head constable Sachin Wagh, police head constable Prakash Koshti, police Naik Suresh Mali, police constable Nilesh Dhobale, police constable Kailas Khatkale यांनी केल्यामुळे त्यांचे जनतेतून कौतुक होत आहे. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.